विषय भोगांचा झाला नारायण, विषय भोगांचा झाला नारायण, विषय भोगांचा. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, देहावरती उदास आहे. त्या अभंगात जे वर्णन केलं ते इथे वर्णन आहे. पहा, भगवान गोपाल कृष्णानं सांगितलं की उदासीन असलेला भक्त मला आवडतो. कुणाकुणावर उदास असतो? प्रपंचावर उदास असतो, पैशावरती उदास असतो, नात्या संबंधावरती उदास असतो. भगवंताच्या भक्तावरती मात्र प्रसन्न असतो, भगवंताच्या शास्त्रावरती प्रसन्न असतो. त्याचे आशापाश निघून गेलेले असतात. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय म्हणजे मुख्य आवडी जी आहे ना, ती आवडी भगवंताप्रती असते. त्याची आवडी कोणाप्रती नसते, फक्त त्याला देव आवडतो, देव फक्त बस, भगवंत आवडतो, बाकी कोणी आवडत नाही. म्हणजे कोण कोण आवडत नाही? जग नसेल आवडत, जनसमुदाय आवडत नाही म्हणजे त्याला. नावडे जन धन माता पिता, जन ना आवडे, धन ना आवडे, माता ना आवडे, पिता ना आवडे. काय कमाल आहे. आणि भक्त ऐसे जाणा, म्हणजे ज्याला माता आवडत नाही, पिता आवडत नाही, असे बरेच पुरुष आहेत ना महाराष्ट्रामध्ये. माता पित्याला हाकलून देणारे आहेत ना, वृद्धाश्रमात पाठवणारे नाही? मग त्यांना भक्त म्हणायचं का? गंमत आहे, असं नाही आहे. माता ना आवडे, पिता ना आवडे, जन ना आवडे, धन ना आवडे, हे का आवडत नाही? हिरण्यकश्यपू सारखा जर बाप असेल तर तो आवडत नाही, तो आवडत नाही. कंसासारखा बाप असेल तर आवडत नाही.
रावणासारखा बाप असेल तर आवडत नाही, कैकेयी सारखी माता असेल तर आवडत नाही. आहेत ना अशा स्त्रिया? नाही. भगवंताला विष प्राशन करणारी, विष आणून देणारी, स्तनाला लावून पूतना, पूतनेसारखे माता असेल तर ती आवडत नाही त्याला. दुष्ट भगवंताकडे जात असताना तिथे आडवी येणारी जी माता आहे ती आवडत नाही त्याला. तिथे आडवा येणारा पिता आहे तो आवडत नाही. बाकी आवडतात. जनना आवडे, धनना आवडे, माता ना आवडे, पिता ना आवडे. उदासीन असतो तो, उदासीन यांच्यावरती. अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीन गतव्यथ. एवढंच असतं का त्याच्याकडे? सर्वारंभ परित्यागी, सर्व गोष्टीचा आरंभ तो करतो. आरंभ, सद कर्माचा आरंभ तो करतो. कुठलाही सत्कर्म असू द्या, त्याचा आरंभ करतो. त्याला तो आरंभ करावा वाटतो. चांगले कर्म आहे, त्या चांगल्या कर्माचा आरंभ त्याला करावा वाटतो, तो करतो. नामस्मरणाचा आरंभ, पारायणाचा आरंभ, सप्त्याचा आरंभ. लोक शिवाय देतात, याला कामच नाही आहे, धंदेच नाही, हेच करत बसते, भले बसते वर्गणी जमा करत आणि रिकामे कामं करत, लोकांना काय कामं धमन नाही का, हेच चालू आहे नुसतं. कोणी काही बोलो, पण त्या गोष्टीमध्ये तो आरंभ करतो. भले सातत्य पुढे टिकत नसेल, पण आरंभ मात्र करतो. सर्वारंभ. पण हे करत असताना त्याच्यामध्ये तो त्यागी असतो. हे मी केलं हा भावच त्याच्यामध्ये नसतो. सर्वारंभ परित्यागी असा जो भक्त आहे ना, भगवंत सांगतात यो मद भक्त समे प्रिय, तो भक्त मला प्रिय आहे. बघा, देवाला काय आवडतं आणि आपल्याला काय आवडतं. देवाची आवड कोणती, आपली आवड कोणती. मग देवाकडे जायचं असेल, आपण देवाचे आवडते झालो पाहिजे असं जर वाटत असेल तर आपल्यामध्ये कुठले सद्गुण आले पाहिजे हे सगळे या अध्यायामध्ये आणलेलं आहे. आणखी या योग्याचे लक्षण काय, या भक्ताचे लक्षण काय, ते वर्णन करतात भगवंत अर्जुनाप्रती. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति.
शुभाशुभ परित्यागी भक्ती मान्ये समे प्रिय. यो न हृष्यती, तो खुश न होता, न द्वेष, कुठल्याही गोष्टीनं खुश होत नाही. न हृष्यती, हर्ष त्याला होत नाही. यो न हृष्यती न द्वेष्टी, कुणाचाही द्वेष करत नाही. असंच निरूपण चालू होते एका ठिकाणी. एक जण म्हातारे बाबा माझ्या भेटीला आले. मला म्हणाले, बाबा, मी कुणाचाही द्वेष करत नाही. मी कुणाचाही मत्सर करत नाही. मी क्रोध पूर्ण जाळून टाकला, विकार पूर्ण नष्ट केला. माझ्यामध्ये लोभ आता काही राहिलेला नाही आहे. बर, त्यांना विचारलं, मत्सर कसा काय जळाला, काय केलं बुवा त्यासाठी? ते म्हणे, केलं काहीच नाही. मग जळाला कसा? मत्सर जळाला कसा? दुसरा एक त्याचा सोबती होता, थोडा लहान त्याच्यापेक्षा 10 एक वर्षाने. ते म्हणे, काही बंडल मारतो म्हणे ते, तुम्ही आपलं त्याच्या मागे लागले. कस काय? चांगलं बोललं ते म्हातारं, आणि तुम्ही असं काय म्हणता? ते म्हणे, अहो, त्याच्या बरोबरीच राहिलंच नाही कोणी. काय एखाद्याचा मत्सर करेल म्हणे ते. मत्सर बरोबरीच्या माणसात करतात ना. आजोबा कधी नातवाचा मत्सर करेल का? नाही. त्याच्या बरोबरीचेच राहिले नाही, मत्सर संपला म्हणे. ते म्हातारं झालं म्हणे, त्याला उठणं होईना, विकार संपून गेला म्हणे त्याचा. राहिलं कुठं म्हणे? त्याला माहिती आहे आता आपल्याला भिजला पापड मोडणं होत नाही, काय करणार? काय क्रोध येईल म्हणे त्याला. आता ते म्हातारं झालं, क्रोध आला तर एखाद्याने नुसतं फू केलं तर पडेल म्हणे खाली. काय करणार क्रोध येऊन? त्याच्यामुळे क्रोध बी येत नाही म्हणे त्याला. ते असं आहे का? असं थोडंच म्हणतात भगवंत. भगवंतानं वेगळं सांगितलेलं आहे. यो न हृष्यती न द्वेष्टी. जेव्हा तुम्ही शाबूत आहात, शरीरामध्ये सगळं शरीर सुंदर आहे, व्यवस्थित आहे, आणि त्यावेळेला तुम्हाला हर्ष होत नाही कुठल्या गोष्टीचा. मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, तर ठीक आहे, झाला झाला, त्याला काही हर्ष होत नाही. मुलगी झाली तरी हर्ष नाही, मुलगा झाला तरी हर्ष नाही. आहे भगवंताची कृपा, त्याच्यामुळे झालेला आहे. तो म्हणतो हा करता धरता भगवंत आहे, त्याच्या कृपेनं सगळं झालेलं आहे, मी फक्त कर्म करणार आहे, बाकी काहीच नाही आहे. आणि खरंच काय करतो आपण सांगा ना तुम्ही. संत तुकाराम बाबांनी सांगितलं, का रे बाबा भल्या माणसा, सगळं तू करतो असं तुला वाटतंय का? सगळ्या गोष्टीचं कर्तृत्व तुझ्याकडे असं तुला वाटतंय का? हे चुकीचं आहे म्हणले, असं नाही आहे, असं नाही आहे. फुटती तरुवर उष्णकाळ मास, जीवन तयासी कोण घाली. उन्हाळ्यामध्ये झाडाला पालवी फुटते मे महिन्यामध्ये, त्या जंगलातल्या झाडाला पाणी कोण घालतं सांग ना. तुझा बगीचा 8 दिवस जर पाणी नाही दिलं तर सुकून जातो, त्या जंगलातल्या झाडाला पाणी कोण घालतं? कसे काय अंकुर फुटतात, कसे अंकुर होतात ते वृक्ष. एवढंच काय म्हणाले, मातेच्या गर्भामध्ये बालक वाढतं आणि ते वाढत असताना त्या मातेच्या स्तनामध्ये त्याच्यासाठी दूध वाढतं. ही वाढ कोण करतं? बाळा दुधा कोण करते उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवी दोन्ही. भगवंतच करतो म्हणाले हे. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, त्याचे निरंतर ध्यान करी. अरे तो सगळं करता धरता भगवंत आहे रे, तू नाही आहे करता. म्हणून तो कुठल्याही गोष्टीने हर्षित होत नाही. यौन हृष्यती न द्वेष्टी, कुणाचा द्वेषही करत नाही. एवढंच का, नकांक्षती, यौन हृष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती. आकांक्षा नसते त्याला, कुठली इच्छा त्याला राहत नाही, आशा करत नाही. न शोचती, शोक करत नाही. काही होऊ द्या, शोक करत नाही. ईश्वर इच्छा, भगवंताची इच्छा, देवाची कृपा. काही झालं देवाची कृपा नाही.
संत तुकाराम बाबाचं दिवाळ निघालं, दिवाळ, दुष्काळ पडला. ते म्हणले, बरे झाले देवा, काय कमाल आहे. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा गेली. बरं झालं, दिवाळा निघाला, चांगलं झालं, दुष्काळ पडला, बरं झालं. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बायको कर्कशी निघाली, बरं झालं, त्याच्यामुळे मी मंदिरात जाऊन बसतो, देवधर्म करतो, तिच्या कटकटीनं घरीच थांबत नाही. काय कमाल आहे, बरं झालं म्हणतात. बरं झालं लेकरू मेलं नाही, देवा मोहाविरहित केले, ममतेच्या वेगळं केलं म्हणाले, मोहाच्या विरहित केले, छान झालं म्हणाले. आपण असं म्हणतो का बरं झालं म्हणून? सायकलवर चाललो आणि चालता चालता आपण असं म्हटलं, बरी झाले देवा सायकल पंचर, मागील ढंपर काढून घे. नाही, बरं झालं म्हणत नाही आपण, आमचंच काऊन वाटोळ झालं म्हणतो. यो न हृष्यती न द्वेष्टी न शोचती, शोक करत नाही आपण, मात्र शोक अश्रू तयारच असतात. थोडं काही झालं, लेकराचं दुखायलं, लगेच रडतो आपण. माय दररोज देवाला दिवा नेतो, उदबत्ती नेतो, देवाला पाया पडायला जातो मंदिरात, देव करतो, दंडवत घालतो, पारायण करतो, सकाळी उठून सगळं करतो, लेकराचं काऊन दुखून? आता लेकराचं दुखणं आणि याचा काही संबंध आहे का सांगा बरं तुम्ही? काहीतरी संबंध आहे, काडी इतका तरी संबंध आहे का? लेकराचं दुखतं, त्यानं काहीतरी खाल्लं असं आचकट बसकट, त्याच्यामुळे त्याचं पोट बिघडलं. कुठलं तरी पाणी पिलं असेल, त्याच्यामुळे त्याची तब्येत बिघडली, ताप आली. हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण याच्यामध्ये काहीतरी झालं, त्याला खेळायला गेलं उन्हामध्ये, तापलं ते, त्याच्यामुळे ताप आली. आणि तुम्ही म्हणता देवाने हे काय देवाने केलं? थोडस झालं की शोक, थोडस झालं की रडतो आपण, देवानं आमचं काही ठीक नाही केलं. बघा तुम्ही, हप्त्यातून कमीत कमी तुम्ही 4 ते 5 वेळेस रडत असाल, 4 ते 5 वेळेस. नवरा दारू पिऊन आला बाहेरून, कळत नाही का भाकरवडा, किती करा काही फायदा नाही, देवा माझं काही चांगलं केलं नाही, घ्या. आहे का? कुणीकडचं कुणीकडं.
रिकामे काम ते सुद्धा आपल्यावर येतात, पण रिकाम्या कामालाही सुचतात आपल्याला. गावामध्ये गंगूबाई नावाची बाई आली नवीन, तिचा मालक नोकरीला. मग आता पती पत्नीचे भांडणं चालले. बरं, कोणामध्ये भांडणं होत नाहीत? इमानदारीनं सांगा, कोण्याही माऊलीला उभं राहून सांगा इमानदारीनं, आमच्या अजिबात भांडणं झालं नाही बाबा, आम्ही एकामेकाला बोललो सुद्धा नाही वाईट कधी. होतंय का असं? नाही. घर म्हणल्यावर मडक्याला मडके लागते ना, ते हांडक्याला मडके चालूच होणार ते. संसार आहे, ते वादळ असतात तिथं, कधी वावटळ उठण सांगता येते? कधीच नाही सांगता येत. आता ती बाई थोडी खाष्ट होती जास्त, त्याच्यामुळे नवऱ्याचे तिचे दररोज भांडण व्हायचे काचाकी. एकदा काय झालं, बरं घरातल्या घरात ठीक आहे, ते लोण रस्त्यावर आला ना, त्याला वाटलं आता काही बरी गोष्ट नाही, मारती मला. मग ती आलं बाहेर पळत. तिनं ते विचार करावा, हे बाहेर गेलाय गल्लीमध्ये, चप्पल घेऊनच बाहेर जाऊ ती. बरं आता बाहेर तो लोक पाहते, एक दोन बाहेर होते, दुपारची वेळ होती, बघितलं एका बाईनं, माय म्हणे चपलीनं मारलं म्हणे नवऱ्याला. बरं तिनं तिच्या मैत्रिणीला सांगितलं, आपल्या गावात अमकी अमकी बाई आली गंगूबाई, तिनं का नाही आपल्या नवऱ्याला मारलं. आणि तुलाच सांगते, कोणाला सांगू नको. तिनं तिच्या मैत्रिणीला सांगितलं, आपल्या गावात का नाही गंगूबाई नावाची कोणतरी बाई आली मा, आणि तिनं का नाही आपल्या नवऱ्याला चपल्यानं मारलं. अख्ख्या गावात, अख्ख्या गावात, अख्ख्या गावात ती तिला, ती तिला, ती तिला, ती तिला, असं करत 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 ते लोण फिरत फिरत तिच्याकडे झालं. कोणतरी तिची मैत्रीण आली, तिला म्हणते बाई आपल्या गावात कोणतरी बाई आली आणि तिनं का नाही आपल्या नवऱ्याला चपल्या, ती म्हणे मीच आहे का म्हणे, तुलाही मारू का? घ्या आता रिकामीच उद्योग. आपण केलेले उद्योग आणि मग देवाला म्हणायचं, देवा भगवंता काही खरं नाही, आमचं वाटोळ झालं, आमचं वाटोळ केलं, आणि तुझं कितीही करा. आणि पुरावे देतो ना आपण, पुरावे. पांडवानं तुमची भक्ती केली देवा भगवंता, तरी पांडवाच्या मागं किती खेव खेव लावली तुम्ही. द्रौपदीचं वस्त्र हरण, पांडवाला वनवास. बघा कौरव कसे मजेत आहेत आणि काही खरं नाही देवाचं. अवघड आहे.
पण हा मात्र शोक करत नाही. न शोचती न कांक्षती. आणि इच्छाही नसते याला की मला हे भेटलं पाहिजे, मला ती. आपल्या तर आकांक्षा खूप आहे, सगळं भेटलं पाहिजे, सगळं भेटलं पाहिजे. घरामध्ये टोटल शेजाऱ्याच्या घरी काय काय आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्या घरी झालं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, 50 वर्षापूर्वी टीव्ही नावाचा भाग आपल्या भारतात नव्हता. मग आपल्याला वाटायचं का टीव्ही पाहिजे म्हणून घरी? नाही, पण आता वाटत. बरं, आता टीव्ही असेल एखाद्याच्या घरी, जुना असेल, भलं मोठं डबा. आता लोक म्हणतात, नाही नाही, हे नाही, हे लई जागा व्यापित, भिताडाला लावायची पाहिजे आता. आणि हे काय करायचं? राख्यात टाकून पेटवायचं. आणि पैसे खर्च केले ना भाऊ. आपल्या आकांक्षा संपतच नाही. हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. मी तर म्हणतो, इतक्या वस्तू असतील, सगळ्या वस्तू एकत्रित जमा केल्या ना, आपण हरपून जाऊ, आपण दिसणार सुद्धा नाही. तुमच्या गावामध्ये अडगळीची खोली कोणाकोणाच्या घरी आहे? अडगळीचं सामान, अडगळी बऱ्याच जणांच्या घरी, अर्ध्या लोकांच्या घरी असं अडगळीचं सामान, जे सामान कधीच कामी पडत नाही. बरोबर आहे? कधीतरी 2 वर्षाला, 3 वर्षाला कामी पडलं तर पडलं. बाजारात गेलो, आपल्याला एखादी वस्तू दिसली ना, चांगली दिसली डोळ्याला, की ती आपण घेऊन येतो. परत कशासाठी आणायची हेही कळत नाही.
कर्म करो आसक्त न हो, कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी, कहे कृष्ण पार्थ ज्ञानी, कहे कृष्ण पार्थ ज्ञानी. कर्म करो आसक्त न हो, कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी, कहे कृष्ण पार्थ ज्ञानी, कहे कृष्ण पार्थ ज्ञानी.
घास न कहता मुझे उगे पर कौन काटता आके। वृक्ष न कहता क्यों तोड़ोगे जब मैंने दिन जागे। घास न कहता मुझे उगे पर कौन काटता आके। वृक्ष न कहता क्यों तोड़ोगे जब मैंने दिन जागे। कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी, कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी। कर्म करो आसक्त न हो, कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी, कहे कृष्ण पार्थ ज्ञानी, कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी।
आसक्ती त्याच्यामध्ये राहत नाही, म्हणून तो नकांक्षती म्हटलेले भगवंताने. कुठलीही आशा तो करत नाही, आशा विरहित त्याचं जीवन असतं. यो न हृष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती. हे मला पाहिजे, ते मला पाहिजे, आपल्याला खूप आशा आहेत आणि आशेमुळेच आपण आपलं जीवन उद्ध्वस्त करून घेतो. तुम्हाला कल्पना आहे, मासोळी धरणारे लोक जे असतात, मच्छी पकडणारे, त्या गळाला उंडा लावतात आणि गळ त्या पाण्यात टाकतात आणि ते अमिष आहे, अमिष दाखवलं जातं त्या उंड्याचं. आणि त्या अमिषाच्यामुळे तो मासा तो गळ गिळून टाकतो आणि त्याचा घसा फुटून जातो. अमिषाच्या अमिषे गळगळे मासा, मासा तो गळ गिळून टाकतो. त्याला वाटतं हे उंडाच आहे. जसा तो उंडा त्याने खाल्ला त्या माशाने, तसा तो गळ त्याच्या नरड्यामध्ये अटकतो आणि मग त्याचा मृत्यू होतो. तो मासा पकडणारा त्याला ओढून घेतो. किती अवघड आहे. प्रकृती असंच आहे. आपल्याकडे विषया नावाचा आमिष आपल्याला दाखवलेला आहे प्रकृतीने, आणि त्या विषयाकडे आकर्षित होऊन आपण त्याच्यावरती झडप घेतो आणि आपला घसा फुटून जातो, जीवनाचं वाटोळं होऊन जातं. माकड बघितले ना, माकड ते मदारी, त्याला काय म्हणतात मराठीमध्ये? हिंदी में मदारी कहते हैं.
गारुडी बाबा, गारुडी
हा? नाही, गारुडी ते याचा सापाचा, माकडाचा खेळ करणारा, त्याला काहीतरी म्हणतात. मराठीत काय म्हणतात? हिंदीत मदारी म्हणतात. माकडाचा खेळ, माकडाला पकडतात, वानर माकड काही, त्याला कसं पकडतात? मडकं असतं, मडकं, त्या मडक्यात टाकतात फुटाने आणि त्या मडक्याला बारीक तोंडाचं मडकं असतं, त्या मडक्याला अशी दोरी बांधलेली असते आणि दूर मडकं ठेवलेलं असतं आणि तो माकड पकडणारा दूर बसलेला असतो. मग ते माकड जातं आणि त्याच्यामध्ये हात घालतं. कशासाठी? फुटाणे धरण्यास. मग आता फुटाणे असे पकडले, आता हात जाताना असा असतो, निघताना असं फुटाणे पकडले, असं निघत नाही, हात फिट बसतो. त्याला कोण पकडलं? पकडलं कोणी नाही. सुटतो का तिथून? फुटाणे सोडत नाही, हात सुटत नाही. माकडे मुठीशी धरिले फुटाणे. संत फार सुंदर वर्णन करतात. माकडानं मुठीमध्ये फुटाणे धरले आणि त्याच्यामुळे त्याचा अंत झाला, त्याचा खेळ सुरू झाला. मग तो मदारी त्याला पकडतो. आता त्यानं जर फुटाण्याची आशा सोडून दिली असती तर ते वाचलं असतं की नाही? त्यातून बाहेर पडलं असतं की नाही? पडलं असतं. पण फुटाण्याची आशा सुटत नाही, तशी आपली गत झालेली आहे. आपण प्रपंचामध्ये वासनेची इच्छा, वासनेची आशा, त्या वासनेमुळं गुंतून पडत चाललो, गुंतून पडत चाललो.
संत एकनाथ बाबांनी फार सुंदर वर्णन केलं. ते म्हणतात, वासना इंगळी दारुण जया नांगा मारिल्या तिन. वासना नावाची इंगळी ती आपल्याला डसली की मग अवघड आहे. बाई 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 बाई, विंचू चावला कोणाला सांगू, विंचू चावला काही नाही करू, विंचू चावला कोणाला सांगू, काही नाही करू. अवघड आहे. विषय नावाच्या इंगळीचा दोष झाल्यानंतर माणूस थै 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 नाचतो. हवं हवंस वाटणार, जसं ठेसा असतो की नाही, ठेसा, जेवायला बसले आणि ठेसा घेतलेला आहे आणि मग जिभेवर ते ठेसा ठेवला, चपातीसोबत खाल्ला आणि जीभ डोळ्यातून पाणी, घाम घाम, कानातून मुंग्या निघाल्या. मग एखादं म्हणतो, खाता कशाला, हे गोड लागतं, बरं मग तसंच गोड लागतं. असा प्रपंच आहे. संत सांगतात, अरे सोड रे बाबा ते, सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा. सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा. सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा.